नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेली नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती कामठी जात आहे लोकल, आवक आलेले 20 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1520, जास्तीत जास्त दर आहे 2020, सर्वसाधारण दर आहे 1770 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा कांदा, आवक आलेले 1000 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1400, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वडूज जात आहे लोकल, आवक आलेली आहे 90 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहता जात आहे लाल कांदा, आवक आलेली आहे 2355 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 400, जास्तीत जास्त दर आहे 1850, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देवळा जात आहे लाल कांदा, आवक आलेले 5650 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 1680, सर्वसाधारण दर आहे 1425 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर जात आहे लाल कांदा, आवक आलेले 12388 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 2026, सर्वसाधारण दर आहे 1113 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण जात आहे लाल कांदा, आवक आलेले 4200 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 550, जास्तीत जास्त दर आहे 1855, सर्वसाधारण दर आहे 1401 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, आवक आलेले 16,901 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 1000, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सातारा, आवक आलेले 185 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500, जास्तीत जास्त दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेले 2257 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 200, जास्तीत जास्त दर आहे 1800, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.